मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना पाच हप्ते आम्ही दिले. यापुढेही ते मिळत राहतील. आत्ताच्या पुरवणी मागण्यात चौदाशे कोटींची तरतूद केली आहे. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत, हा त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही सुरू केली. एकोणनव्वद लाख कुटुंबांना वर्षातून तीन सिलेंडर मोफत देतोय. मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेत चौतीस हजार जणांना लाभ दिलाय. साडेतीन लाखापेक्षा जास्त मुलींनी मोफत व्यावसायिक शिक्षण योजनेचा लाभ घेतलाय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ सव्वा लाख लाडक्या भावांना झालाय. ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली असून एकशे तेवीस कोटींचं अनुदान वाटप केलंय. त्याचा सव्वा चार लाख ज्येष्ठांना लाभ झालाय. मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू झाली. आत्तापर्यंत विशेष रेल्वेनं मुंबई, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूरहून आणि इतर नऊ शहरातून तीर्थयात्रा सुरू झाली आहे. सहा हजारांपेक्षा जास्त ज्येष्ठांनी त्याचा लाभ घेतलाय. एस टीमध्ये ज्येष्ठ नागरिकांना प्रवास मोफत आहे. खेड्यापाड्यातले लाखो लोक याचा फायदा घेत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला महासत्ता करण्याचा रोडमॅप आखलाय. त्या दिशेनंच काम करून राज्याला सर्व आघाड्यांवर पहिल्या क्रमांकावरचं राज्य करायचंय. विकसित भारताला विकसित महाराष्ट्राची भक्कम जोड द्यायची. प्रधानमंत्र्यांसह गृहमंत्री अमित शहा यांचं भक्कम पाठबळ आम्हाला होतं आणि यापुढेही राहील असं याची मला खात्री आहे. आता आमचं एकत्रित मिशन आहे समृद्ध महाराष्ट्राचं. आम्ही तिप्पट वेगानं महाराष्ट्राला विकास मार्गावर नेऊ, अशी ग्वाही उपमुख्यमंत्र्यांनी यावेळेला दिली आहे.